चहा प्यायला खूप मस्त वाटतं. कधी कधी लहानपण झालं पाहिजे. आणि मी चहामध्ये सगळं जे काय आहे एकदम मिक्स केलं. सूर्यदेवा, का तू एवढा कोपतोय? एवढा ऊन का आणलायस इकडे? <laughs> 45 डिग्री आहे सध्या. सकाळी पण मी बॅग घेऊन गेलो होतो, आता पण बॅग घेऊन गेलो. कारण का माहिती आहे, ज्याने ज्याने आपल्याला हेल्प केली त्यांना आपण द्यावंच लागतो. सो मी आता आंबे घेऊन चाललो आहे, सकाळी स्वीट्स घेऊन चाललो होतो. भारी ना? जर जेव्हा तुम्ही खूप दिवसानंतर गावावरून येता ना, जेवण बनवायला खूप कंटाळा येतो, म्हणून मी जेवण नाही बनवलं. मी काय खातोय बघा, गाजर आणि आंबे खातोय. आज आहे ऑफिसचा दिवस आणि मी उठलो आहे. चला तर काहीतरी बनवूया खायला, नाश्त्यासाठी चाय बनवूया आपण. जस्ट आंघोळ केली, सगळं रेडी झालं आहे. आता जायचं, चहा बनवूया. आपल्याला चहाचे इक्विपमेंट शोधावे लागतील पहिले, काय काय घ्यायचं. चाय बी म्हणजे काय आहे की नाही माहिती नाही. साखर टाकतो. तर हे एक माझं छोटंसं किचन आहे. <laughs> चहा बनवतो आहे मी आज सकाळी सकाळी, कारण चहा ऑफिसमध्ये सगळं काही आहे, चहा आहे, नाश्ता आहे, सगळं आहे, गरज नाही. बट मी सध्या बाहेरचं खाणं सोडून दिलं आहे आता, म्हणजे इवन काहीच नाही खायचं आहे आपल्याला, कारण वेट खूप वाढला आहे, वेट कमी करायचं आहे. सो चहा घरीच बनवेन. साखर पण नॉर्मल टाकले, जास्त पण नाही टाकले. तर असं काही गॅसवर चहा ठेवले. आणि जर आपण शेअरिंग किचनमध्ये राहत असू ना, तर मोस्टली आपले जेवढे म्हणजे काही इक्विपमेंट असेल, काही आपले गोष्टी असतील, त्या रूममध्ये ठेवल्या तर खूप बेटर असतं. नाही तर मग शेअरिंगमध्ये आहे ना, कोणीही यूज करतो आणि संपून जातो. ह्याला मला खूप एक्सपिरियन्स आहे, कारण मला हे सवय होती की तू आल्यापासूनच मी सेपरेट करायला लागलो. नाही तर याच्या आधी माझे सगळे खूप सारे इक्विप म्हणजे लोक वापरायचे, बट आता नाही. आता मी सध्या रूममध्ये ठेवतो, कारण सेविंग करायची आपल्याला. सो सध्या गॅसवर चहा ठेवले आणि आता बघू. माझ्याकडे ट्रायपॉड नाही आहे म्हणून मला असं करावं लागतं आहे. तुम्ही ॲडजस्ट करून घ्याल. झालेली आहे, बट आपल्याला एक कपडा शोधावा लागेल, कपडा बघावा लागेल चहा ओतून घेण्यासाठी. चहा प्यायला खूप मस्त वाटतं. कधी कधी लहानपण झालं पाहिजे. आणि मी चहामध्ये सगळं जे काय आहे एकदम मिक्स केलं आहे. काय काय मिक्स केलं आहे ते सांगणार नाही मी, बट असं काही केलं आहे आणि पितोय. बोलत असणार हा व्हिडिओ असे का बनवतोय, म्हणजे काय गरज आहे हो. बट ते काय माहिती, आता सवय पडल्या. जर व्हिडिओ नाही बनवली ना, तर असं वाटतं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, म्हणून बनवतो असंच टाईमपास म्हणून. तर अशी काय माझी लाईफ चालू आहे छोटीशी मस्तपैकी, आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय कराल माझ्यासोबत, मी जसं एन्जॉय करतोय. आमच्या व्हिडिओज बघू. चला, झालं आपलं, आता जाऊया ऑफिसला. ऑफिसला कॅज्युअल ड्रेस चालतो माझ्या, काही तुम्ही घालून या, फक्त काम करा एवढंच, बाकी काय. जाऊया आता ऑफिसला. मी सध्या जेल नाही लावले केसांना, तर केस टोपा टाईप दिसतोय. आणि ऊन खूप आहे इकडे आज. आज नाही, आता रोज असंच असेल, ऊन खूपच असेल. आपण जातोय मेट्रो स्टेशनकडे. सो मेट्रो स्टेशन इकडे, समोरच मेट्रो स्टेशन आहे, 2 मिनिटावरती मेट्रो स्टेशन आहे.
आणि ते ऊन बहुतेक 40 डिग्रीपर्यंत आहे. म्हणजे विचार करा, नॉर्मली मॉर्निंगला 9 वाजता. माझी पहिली बिल्डिंग कुठे होती माहिती आहे? ते बघा, ती समोर बिल्डिंग दिसते, तिथे रूम होती. उतू गेल्यानंतर आता इकडे मागे आले. पहिली माझी रूम होती इथे, आता मी तिकडे गेलो. आणि हे मेट्रो स्टेशन होतं पहिलं, किती खूप जवळ होतं ना, आता फक्त 5 मिनटं चालावे लागतात तेवढं. खूप दिवसानंतर मेट्रोने चाललो आहे, ऑलमोस्ट 35 दिवसानंतर. चला जाऊया, आली मेट्रो आपली. आज पहिला दिवस आहे, म्हणजे मी ऑफिसला म्हणजे आलो आहे, गोडाऊनला आलो आहे. आमच्या गोडाऊनमध्ये बसलो आहे मी. तुम्ही मागे बघू शकता काय आहे, तुम्हाला कळत असेल. कंटाळा आला इकडे आल्यावर आणि कामाचा तर अजूनच कंटाळा आला आहे. एका माणस म्हणजे जो गावी राहणारा मुलगा, त्याला आणून जर कुठे एका खोलीत ठेवलं तर किती कंटाळा येईल त्याला माहिती आहे, तुम्ही कळूनच जाईल. आवाज थोडासा स्लो आहे कारण मी इथे ऑफिसमध्ये आहे, खाली सगळे आहेत बॉस लोक. असेच काही ना काहीतरी मी छोटे छोटेसे क्लिप बनवत जाईन जसं जसं टाईम मिळेल तसं. चला आता काम करूया, बाकी काही दाखवू नाही शकत आहे कारण प्रायव्हसीमुळे. आपण निघालो आता ऑफिसमधून आणि एवढं का सूर्यदेव तापलाय काय माहिती, फुल हीट. आलो खरं, बट आत्ताच मेट्रो गेली, मला थांबावं लागेल. ये सूर्यदेवा, का तू एवढा कोपतोय, एवढा ऊन का आणलायस इकडे? <laughs> 45 डिग्री आहे सध्या इथे, 45, बापरे. आणि बघा पूर्ण ऊन, कोण कुत्रं नाही दिसणार तुम्हाला इथे, कारण बघ कोणच दिसणार नाही, फक्त गाड्याच दिसेल, कारण उन्हातून कोण फिरत नाही. मी एकटाच फिरतोय, ऑफ घरी जातोय जेवायला. काय ऊन आहे बाप्पा. सध्या माझं ऑफिस आहे सूकमध्ये आणि मी राहतो मनसुरामध्ये. सो चाललो आहे घरी. तो मेट्रो स्टेशन तिथे आहे तो, आणि मी चाललोय इथे या साईडला, आणि मी राहतो इथे. गरम वाफा मारते, एवढी गरमी आहे सध्या इकडे. तर मी आलो आता घरी, नंतर जेवण परत जाईन ऑफिसला. जाऊया आता. हो, खूप ऊन होता बाहेर, ऊन आहे भरपूर आणि वाफा मारतायत. भारी ना. जर जेव्हा तुम्ही खूप दिवसानंतर गावावरून येताना जेवण बनवायला खूप कंटाळा येतो, म्हणून मी जेवण नाही बनवलं. मी काय खातोय बघा, गाजर आणि आंबे खातोय, प्लस दहीसुद्धा आहे सोबत, दही.
आता हे किती हेल्दी आहे मला माहिती नाही, बट मला असं वाटलं मनाला हे खाऊया म्हणून आणलं. आणि मी बाहेर डायनिंग टेबलसुद्धा आहे, मी तिथे जाऊन जेवू शकतो, बट मला नाही आवडत. आपलं कसं रूममध्ये खावा, मजा करा, टेन्शन नाही. चला, परत ऑफिसला जायचं टायमिंग झालं आणि मी ऑफिसला निघालो. सकाळी पण मी बॅग घेऊन गेलो होतो, आता पण बॅग घेऊन गेलो, कारण का माहिती आहे, ज्याने ज्याने आपल्याला हेल्प केली त्यांना आपण द्यावंच लागतो. सो मी आता आंबे घेऊन चाललो आहे, सकाळी स्वीट्स घेऊन चाललो होतो. तर सध्या इकडे आले, सावळी आले. हां, आता आंबे घेऊन चाललो आहे. म्हणजे कसं दिलं तर कसे ते लोक पण देतात आपल्याला, पण आपल्याला पण देणं आहे. सो चला, आता संध्याकाळचे म्हणजे आता मी जातोय आंबे घेऊन, आंबे देतो फ्रेंड्सना, ते पण खुश, मी पण खुश. आता जाऊया मेट्रोने आपण. ती सायकल बघा तिथे आहे, संध्याकाळी येताना बघायला लागेल काय आपली सायकलची अवस्था आहे ती. ओके, उन्हातून आतमध्ये आल्यावर एसीत जाऊया आता मेट्रोला. रात्रीचं जेवण आणायला आलोय मी. आज जेवायचं आहे नॉर्मल आपल्याला. इथे हा रेस्टॉरंट आहे, खास स्पेशल आहे, हमूस खबूससाठीच आहे आणि मी घेतलं आहे हमूस खबूस. दाखवतो तुम्हाला मी काय घेतलं आहे. <laughs> स्पेशल आहे ते पण चांगलं आहे, हेल्दी फूड आहे. अरेबिक लोक तेच खातात, हेल्दी एकदम. आणि आता आपण जाऊया. हवा खूप आहे इकडे आज, जेवढीच गरमी आहे तेवढी हवा पण आहे. मेट्रोमध्ये आहे मी सध्या, चाललो आहे घरी. पब्लिक सध्या सोबतच चाललं. ह्या स्टेशनला खूप पब्लिक येतो, मनसुरा स्टेशन. जस्ट जेवलो आणि आता कचरा फेकायला चाललोय. जेवलो मी, खबूस हमूस आणलं होतं, बट व्हिडिओ करायलाच विसरलो. आता चाललोय फेकायला. दाखवतो कुठे फेकायचं असतं ते, सेपरेट असतं इथे, असंच कुठे पण फेकू नाही शकत. ते बघा तिकडे आहे. कतारमध्ये तुम्ही कचरा कुठेही फेकू नाही शकत, स्पेसिफिक अशी गोष्ट आहे. हे बघा गार्बेज इथे फेकायचं आहे, मग इथे फेकून द्या. चला आता जाऊया घरी. आणि आजचं ब्लॉग माझं मी इथेच संपवतो. भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन भागात. असंच काहीतरी मी माझी छोटीशी लाईफ दाखवत राहीन तुम्हाला, दोहा कतारमध्ये मी काय करतोय. भेटू, चला बाय, शुभरात्री.